नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीचा वडापाव. अगदी बाहेर गाडीवर मिळतो तसा कुरकुरीत गरमागरम वडापाव कसा बनवायचा, चला बघूयात. वडापावची भाजी बनवण्यासाठी आपण एक ठेचा करून घेणार आहोत. त्यासाठी चार ते पाच हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरवर बारीक करून घेऊया. इथे ठेचा तयार झाला आहे. मी इथे चार उकडलेले बटाटे सोलून घेतले आहेत. या बटाट्यांना हाताने कुस्करून घ्यायचे आहे. बटाटा एकदम मॅश करायचा नाहीये, थोडेसे चंक्स ठेवायचे आहेत, म्हणजे वडा तयार करताना छान बाइंडिंग येते. आता आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊ. यासाठी मी इथे कढईमध्ये एक चमचा तेल गरम केले आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि कट केलेले कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. यावर आपण जो ठेचा तयार करून घेतला होता तो घालून चांगले परतून घेऊया. ठेचा परतून झाला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे आणि एक चमचा कुटलेले धने घातले आहेत. आता यामध्ये बटाटा घालून चांगले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातले आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मॅशरने मॅश करून घेऊ.
आणि इथे वड्यासाठीची भाजी तयार झाली आहे. आता वड्याच्या वरचे आवरण तयार करण्यासाठी मी इथे एक कप बेसन घेतले आहे, पाव कप तांदळाची पिठी घेतली आहे, चवीनुसार मीठ घातले आहे, पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालत मिश्रण तयार करायचे आहे. तांदळाच्या पिठामुळे वडा छान कुरकुरीत होतो. सगळ्या गुठळ्या मोडत सैलसर असे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. बघू शकता इतपत याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आता आपण वडा तयार करून घेऊ. इथे आपली भाजी देखील गार झाली आहे. आपण साधारण मध्यम आकाराचे वडे तयार करणार आहोत. अशा प्रकारे सर्व वडे तयार करून घेऊ. इथे आपले सर्व वडे तयार आहेत. आता कढईमध्ये वडे व्यवस्थित बुडतील इतपत तेल गरम केले आहे. तेल चांगले तापले की यामध्ये वडा सोडायचा आहे. वडा सोडते वेळी गॅस फुल ठेवायचा आहे. गॅस लो ठेवल्यास तेलाचे टेम्परेचर कमी होऊन वडे तेल पितात आणि आतून कच्चे राहतात. आता सर्व वडे बॅटरमध्ये घोळवून तेलामध्ये सोडायचे आहेत. दोन्ही बाजूंनी छान खरपूस तळून घ्यायचे आहे. वड्यांना हलका सोनेरी रंग आला आहे. आता आपले वडे तळून झाले आहेत. आता आपण हे झाऱ्यामध्ये काढून घेऊ.
आणि इथे गरमागरम कुरकुरीत असा वडापाव तयार आहे. चहासोबत खायला खूप छान लागतो. तर तुम्हालाही घरी बनवलेली वडापावची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.